दक्ष न्यूज पहिले खाकी मग बाकी पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईत आंदोलन सुरू आहे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे आंदोलकांची कोंडी करण्याचा प्रयत्न राज्य शासन आणि महापालिकेने केल्याच्या बातम्या चर्चेत आहे मुंबईतील मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलकांची कोंडी करण्याचा प्रयत्न स्थानिक प्रशासनाकडून झाल्याचा आरोप करण्यात येतोय त्याच्या वेगळ्या प्रतिक्रियाही राज्यभर उमटताना दिसून येत आहेत नाशिक जिल्ह्यातील मराठा समाजाच्या ने नेत्यांनी आंदोलकांना मदत करण्याचं आवाहन समाजाला केलं होतं अशातच आता नाशिक जिल्ह्यातून मदतीचा प्रचंड ओघ सुरू झाला असून सक्रिय आणि जागरूक ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय आज अनेक वाहनं अन्न पदार्थ आणि पाणी घेऊन मुंबईला रवाना झाली आहेत विविध संघटना तसंच राजकीय पदाधिकाऱ्यांसह मराठा महासंघानं यामध्ये पुढाकार घेतला आहे त्यामुळे विविध गावांतून घरोघरी भाकरी आणि कोरडी भाजी बनवून मुंबईला देण्याचा निर्णय झालाय यापुढे आंदोलन सुरू असेपर्यंत रोज अनेक टेम्पो भरून अन्न पदार्थ आणि पाणी मुंबईला देण्याचा निर्णय घेण्यात आला अशी माहिती मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांनी दिली तयारी नाशिक जिल्ह्यातून आज जवळपास बावीस जेवणाचे जेवण रेडी करू ना रेडी करून चपाती असेल ठेचा असेल बेसन पिठला असेल राजगिरीचे लाडू असतील बिस्किट असेल पाणी बॉटल असेल त्याचबरोबर चिवडा असेल भत्ता असेल या सगळ्या वस्तू आम्ही आव्हान केलं होतं काल की नाशिक जिल्ह्याने पहिलेही सांगितलं होतं का अन्नदानाची रसद ही नाशिक जिल्हा जबाबदारी घेईल आणि ती जबाबदारी आज तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणाहून किती मोठ्या प्रमाणात चालू आहे परत एकदा मी नाशिक जिल्ह्याला आव्हान पण केलेलं आहे आम्ही सगळ्यांनी की कालिका माता मंदिर जे नाशिकचं ग्रामदैवत आहे या ठिकाणी ज्यांना ज्यांना जसं शक्य होईल त्यांनी कोरडा सिदा म्हणजे ज्याच्यामध्ये राजगिराचे लाडू असतील बिस्किटच्या पुढे असतील किंवा पाण्याच्या बॉटल असतील पापडाची चटणी असेल या सिदा या ठिकाणी जमा करायचं आहे आपण त्या ठिकाणी प्रत्येकानं आपली जबाबदारी उचलायची आहे रोज इथून ह्या सगळ्या गाड्यांची रसद नोंदणी करून जाईल आज नाशिक जिल्ह्यातून वीस ते पंचवीस पिकअप ज्याची नोंद आमच्याकडे झालेली आहे त्या सर्व पिकअप मुंबईच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका मराठ्यांची रसद कोणीही तोडू शकत नाहीत मराठे राज्यात काही देशात कुठेही उपाशी राहू शकत नाही त्यामुळे आमची ही संपूर्ण तयारी नाशिक जिल्ह्याने तो विडा उचलले तो पूर्ण करणार मुंबईमध्ये जरी आंदोलन सुरू असलं मात्र उपमुख्यमंत्री हे आता दरेगाव जे आहे त्या ठिकाणी गेलेले त्यामुळे या आंदोलनाकडे ते पाठ करत असं वाटतं काही गांभीर्य घेत नाही मराठा समाजाच्या नाही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे सकारात्मक आहेत परंतु त्यांनी आता मराठ्यांना वाऱ्यावर सोडू नये गावचा गणपती बघण्यापेक्षा मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण बघावं गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्नच आहे म्हणून तर तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि मराठ्यांच्या कृपेने तुम्हाला परत एकदा सत्ता सुद्धा दिलेली आहे म्हणून तुम्ही उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी झालेले आहेत आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री म्हणूनच मतं टाकली होती तुमच्याकडे पाहूनच तर मराठ्यांनी मतं केले त्याच्यामुळे मराठा समाजाला मुंबईत वाऱ्यावर सोडून नका तुम्ही गावाला जाण्यापेक्षा मराठ्यांना त्या ठिकाणी हक्काचं आरक्षण देण्यासाठी प्रयत्न करा देवेंद्रजींना घेऊन तुम्ही दोघं आणि अजित पवार या तिघांनी मिळून आम्हाला आशा आहे की तुम्ही आमचा प्रश्न नक्की सोडवाल त्याच्यामुळं तुमच्याकडे ती ताकद बघून आम्ही बघतोय तुम्ही आम्हाला वाऱ्यावर हो सोडण्यापेक्षा आम्हाला हक्काचं आरक्षण मिळून द्या